मार्कंडेय महामुनी रथोत्सवानिमित्त काँग्रेसच्या वतीने शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी दर्शन घेऊन पद्मशाली बांधवांना शुभेच्छा दिल्या.
महर्षी भगवान श्री मार्कंडेय महाराज रथोत्सव आणि पद्मशाली ज्ञाती संस्था श्री मार्कंडेय महामुनी प्रतिष्ठापना शतक महोत्सवानिमित्त श्री मार्कंडेय मंदिर इथं सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे यांनी दर्शन घेतलं आणि सर्व पद्मशाली समाज बांधवांना, सोलापूरवासियांना शुभेच्छा दिल्या.
संपूर्ण सोलापूर शहरामध्ये हा रथोत्सव फेमस आहे. अनेक लाखो भाविक आज मार्कंडेयाचं दर्शन घेतात. आज राखी पौर्णिमा दुसरा सण आहे आणि अनेक वर्षापासून हा रथ सोलापूर शहरामध्ये निघतो आणि अनेक भाविक दर्शनासाठी थांबतात. वर्षातून एकदा हा रथ निघतो आणि सर्व भाविकांना याचं दर्शन होत आहे. पद्मशाली समाज हा मोठा आणि हा समाज कष्टकरू आहे, श्रमिक आहे आणि कष्टाने हे मंदिर त्यावेळेस जुन्या लोकांनी बांधलेलं आहे. त्याच प्रकारचं आमचं सगळं नवीन बॉडी आणि नवीन बॉडी उत्साह करून हा रथ घेऊन निघत असताना लाखो भाविक याचं दर्शन घेतात. काँग्रेस पक्षाच्या अध्यक्ष या नात्याने मी मार्कंडे रथ उत्सवाला व पद्मशाली समाजाला शुभेच्छा देतो.
समाजाचे अध्यक्ष सुरेश पलमारी, पद्मशाली शिक्षण संस्थेचे सरचिटणीस दशरथ गोप, युवक संघटना अध्यक्ष शेखर कटकम, प्रेसिडेंट नागेश बोमड्याल, नरसप्पा इप्पाकायल, संतोष सोमा, काशीनाथ गड्डम, तिरुपती परकीपंडला, महांकाळ यल्दी, उमेश मामड्याल, विवेक कन्ना, गोवर्धन कमटम आदी समाज बांधवांची यावेळी उपस्थिती होती.